Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 27 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता ही सुलक्षणा जी आहे ती आपल्या यशला बोलते की बाळा, तू माझ्या रक्ताचा असून माझा कधी होऊ शकला नाही, कारण शेवटी तू तुझ्या आईने केलं तेच केलं तू, कारण ह्या कुटुंबामध्ये एका लहान मुलीचा जन्म गेलेला होता, म्हणून मी ह्या घरातील बायकांना कधी कामासाठी बाहेर पडून दिलं नाही आणि तुझ्या आईने जे काही केलं ना ते तू केलं ते म्हणजे विश्वासघात. असं पण जेव्हा सुलक्षणा ही यशला बोलत असते तेव्हा घरातील जे काही मेंबर्स असतात ते सर्वजण सुलक्षणाकडे बघत राहतात. इकडे विद्या तर तोंडालाच हात लावते, काका, आपली कावेरी, इकडे ही विद्या, निशा आणि ही यमुना हे सर्वजण समोर असतात. आता ही कावेरी जी असते ती यशकडे बघत राहते. त्यानंतर आता सुलक्षणा बोलते की आज हरले मी फक्त तुझ्यामुळे, आज मी माझ्या प्रेमाने बांधून नाही ठेवू शकले मी, तू यश मला दाखवून दिलेलं आहे की तू माझ्या पोटचा मुलगा नाही आहेस, असं जेव्हा आता सुलक्षणा ही यशला बोलत असते आणि मी सुद्धा तुझी माँ नाहीसे हे सुद्धा तू दाखवून दिलंस, असं पण ही सुलक्षणा जेव्हा यशला बोलते तेव्हा कावेरी आणि यशला खूप मोठा धक्का बसतो. आता काकासुद्धा आता सुलक्षणाकडे बघतात, विद्या आता संदीपकडे बघत राहते. यमुना मात्र खूप खुश होते बरं का मित्रांनो, कारण तिच्या सगळं मनासारखं झालेलं असतं. पौर्णिमा काकूसुद्धा आता सुलक्षणाकडे बघतात. त्यानंतर इकडे यश जो आहे तो आपल्या आईकडे बघतो. इकडे कावेरीच्या हातामध्ये जे काही एक लाटणं आणि झाऱ्या असतो तो तर डायरेक्टली खालीच पडतो, कारण आता तिलासुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. यशच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता सुलक्षणा जी आहे ती अगदी रागारागाने तिथून निघून जाते. काका सुलक्षणाला आवाज देत असतात, परंतु सुलक्षणा काही ऐकायला तयार नसते. यश जो आहे तो खाली जागच्या जागेवर बसून घेतो. विद्या आणि संदीप जे असतात ते यशला सावरत असतात. इकडे कावेरीसुद्धा यशकडे बघत राहते. तर आता कावेरीसुद्धा यशजवळ येते तर ही यमुना लगेच तिला जोरामध्ये बाजूला झिडकारते आणि बोलते की आता तुझा जीव शांत झाला का? त्यावेळेस इकडे बिचारी कावेरी काहीच बोलत नाही. तर यमुना बोलते की आता बरं वाटलं असेल ना तुला हा तमाशा बघून, अगं आजपर्यंत माझे कधीच बोलली नव्हती ते तू आपल्या मनामुळे माझ्या भावाला ते ऐकावं लागलं केवळ फक्त तुझ्यामुळे, असं पण इकडे ही जी काही कावेरीला ही यमुना बोलत असते तर आता संदीप समोरच उभा असतो आणि विद्या पण. तेव्हा आता पौर्णिमा काकूसुद्धा या कावेरीकडे बघतात. तेवढ्यामध्ये विद्या लगेच ह्या यमुनाला बोलते की वंस, अहो तुम्ही इतकं काय बोलता त्यांना, इतका काय विषय टोकाला गेलेला आहे आणि तुम्ही एवढं बोलताय, असं पण इकडे ही विद्या आता ह्या यमुनाला बोलते. त्यानंतर इकडे ही यमुना बोलते की ह्या बाईमुळे फक्त एका मुलामध्ये आणि एका आईमध्ये फूट पडली, तुला मी कधीच माफ करू शकणार नाही, असं यमुना ही कावेरीला बोलत असते. आणि तेव्हा आता कावेरी ही यमुनाकडे बघत राहते.
तर आता यमुना जी आहे ती तेथून साईडला होते. इकडे आता ही कावेरी बिचारी यशकडे बघते. विद्यासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. यशला आता सर्व काही ह्या आपल्या आईचं बोलणं आठवत असतं आणि तू माझ्या पोटचा नाहीस आणि मी तुझ्या पोटची नाही हे बोलणंसुद्धा आता या आपल्या सुलक्षणाचं जे आहे ते का या यशला आठवत असतं. तर कावेरी आता यशकडे बघत राहते. यश खूप रडत असतो. त्यानंतर आता सर्वजण तिथून गेलेले असतात. तेव्हा आता जी काही कावेरी आहे ती यशकडे बघते. आता इकडे सुलक्षणा ही रूममध्ये येते. तेव्हा आता इकडे हे जे काही काका असतात ते बोलतात की हे काय केलं तुम्ही मंडळी, जे 22 वर्षात विचार कधी तुमच्या मनात आले नाही ते कसे तुमच्या मनात आले? अहो त्या मुलाला तुम्ही अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं आणि इतकं काही प्रेम दिलं, जीव लावलं आणि आज तुम्ही हे सुद्धा सर्व विसरलात आणि असं नव्हतं बोलायला पाहिजे हो तुम्ही, असं पण काका या सुलक्षणाला बोलत असतात. एवढं आज काय आभाळ कोसळलं की तुम्हाला इतकं बोलावंसं वाटलं त्याला आणि तुम्ही नको नको त्याला ऐकवलं. ज्याला ऊन वारा लागू नये, ज्या मुलाच्या डोक्यावर तुम्ही मायेचा पदर धरला, त्याची सावली बनलात, त्याला तुम्हाला चटके द्यायला असं कधीच कसं काही वाटलं नाही, असं पण काका आता ह्या सुलक्षणाला जेव्हा बोलत असतात तेव्हा सुलक्षणा ही डोळे झाकून घेते. एका क्षणामध्ये तुम्ही अगदी पोरकं करून टाकलं मुलाला, असं पण काका आता रडतच या सुलक्षणाला बोलत असतात. कावेरी ही इकडे रूममध्ये असते तेव्हा निशा व विद्या ज्या असतात त्या रूममध्ये असतात आणि ह्या ज्या काही विद्या असतात त्या आता कावेरीला सांगतात की यश आणि उदय जे आहेत ना ते सख्खे भाऊ नाही. ते यश जो आहे तो अमित मामांचा मुलगा आहे. अमित मामांची बायको जी आहे अर्चना मामी, त्या खूप मोठ्या ॲडव्होकेट होत्या आणि कामाच्या बाबतीमध्ये तर अगदी छान प्रकारे होत्या. निशा बोलते की अर्चना मामी नेहमी कायम कामासाठी बाहेर असायच्या आणि यश दादा लहानपणी एकटाच घरी असायचा आणि काही चूक केली की त्याची सर्व काही जबाबदारी होती स्वतःवर घ्यायचा आणि मला वाटायचं की खरोखर किती शहाणं आहे माझं मूल. त्याच्या मनाचा जो काही मोठेपणा होता ना तो खरोखर मला बघून खूप आनंद व्हायचा, खूप माझं प्रेम असायचं त्याच्यावर, असं पण सुलक्षणाही काकांना सांगत असते. तेवढ्यामध्ये निशा आणि विद्या ज्या असतात त्या कावेरीला सांगतात की यश दादाला एक लहान बहीण पण होती. बऱ्याचदा तर इकडे यश दादाला त्या अर्चना ताई इकडेच घेऊन यायच्या. तर आता सुलक्षणा जी आहे ती ह्या आपल्या काकांना सांगते की माझे जे काही नियम आहेत या नियमांना त्याच्यासमोर काहीच अर्थ राहिलेला नाही आहे, त्याचं मला वाईट वाटतं, त्याला माझी काहीच किंमत नाही आहे. ज्या आईच्या डोळ्यामध्ये विश्वास त्याच्याबद्दल जो होता ना त्याच डोळ्यामध्ये त्याने धूळफेक केली, त्याला कसं काही वाटलं नाही, असं पण इकडे सुलक्षणा ही काकांना सांगत असते. ज्या क्षणी मला कळलं ना की त्या व्यवसायाच्या बाबतीमध्ये त्याने त्या मुलीची मदत घेतली त्या बाबतीतच मला सर्व कळून चुकलं, असं पण इकडे ही सुलक्षणा सांगत असते. होण्याच्या परीक्षेमध्ये मीच नापास झाले असं पण इकडे ही जी काही आपली सुलक्षणा आहे ती काकांना बोलते आणि खूपच रडत असते. आता इकडे निशा आणि विद्या ज्या असतात त्यासुद्धा याचा जे काही भविष्यकाळ आहे हे सुद्धा सर्व आता या आपल्या कावेरीला सांगत असतात. छोटीशी मुलगी जी आहे ती खेळत खेळत बाहेर रस्त्यावर गेली आणि फुगा तिला हवा होता, परंतु आईचं लक्ष मुलीकडे नव्हतं. फुगा आणण्यासाठी ती रोडवर गेली आणि छोट्याशा मुलीचा ॲक्सिडेंट झाला हो असं विद्या रडतच आता कावेरीला सांगत असते. तर निशाच्या डोळ्यात पाणी येतं. विद्या बोलते की गेली ती मुलगी आणि तिचा ॲक्सिडेंट झाला आणि मामींना ह्या गोष्टीचं काहीच भानच नाही, फक्त त्या फोनवर बोलत होत्या कामाचं, बाकी काही नाही. आपली मुलगी कुठे आहे काय आहे याचा कधी मामींनी विचार केला नाही आणि त्यांच्या निष्काळजीपणामुळे त्या मुलीला जीव गमवावा लागला असं पण इकडे ही विद्या आता या कावेरीला सांगते. त्यामुळे आता हे जे काही झालं ना तेव्हा मला काही सहन झालं नाही आणि माने लगेच अर्चना ताईंना बाहेर काढलं. त्यावेळेस आता इकडे माने या पौर्णिमा काकूंना कसं बाहेर काढलं होतं हे सुद्धा सर्व ही सुलक्षणा आता या आपल्या पौर्णिमा काकूंना बोलत असते. त्यानंतर आता सुलक्षणाने घरातील सर्व बायकांना बजावून सांगितलेलं असतं की ह्या घरातील बायका ज्या आहेत त्या पुन्हा कधीच घर सोडून बाहेर जाणार नाही. फक्त मुलांचं संगोपन, घरातील स्वयंपाक आणि घरातील सर्व कामं एवढं सोडून अजिबात स्त्रियांनी कुठलीच कामं करायची नाही. ते पुरुषांनी फक्त बाहेर जाऊन पैसे कमवून आणायचे आहे. जो हा नियम मोडेल त्याला ह्या घरात थारा नाही असं ह्या सुलक्षणाने जो काही निर्णय घेतलेला असतो तो निशा आणि ही विद्या आता कावेरीला सांगत असतात. दिवसापासून हे असं घडलं तेव्हापासून माने, यश, उदयदादा आणि यमुना या तिघांमध्ये कुठलाच त्यांनी फरक केला नाही. यश तर त्यांच्या काळजाचा तुकडाच आहे असं पण जेव्हा ही निशा आता ही आपल्या कावेरीला सांगत असते तर आता कावेरीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. दुसरीकडे यश आणि यमुना जे असतात ते इकडे ह्या आपल्या माच्या दरवाजासमोर येतात आणि यश जो आहे तो आपल्या आईला खूप आवाज देत असतो. तर आता यमुना बोलते की झाला तो तमाशा खूप झाला, आता तिच्या पुन्हा समोरसुद्धा जायचं नाही आहे असं यमुना ही यशला सांगत असते. यश बोलतो की नाही नाही, मी जाणार नाही आईला भेटल्याशिवाय. तर आता इकडे यश काही ऐकायला तयार नसतो, यमुना तर ऐकायला तयार नसते. त्यानंतर इकडे आता यश जो आहे तो आपल्या आईला बोलतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे मा. तर आता काका आणि ही यमुना जे असतात ते आतमध्ये असतात. इकडे आता काका जे असतात ते लगेच बोलतात की एकदाच मंडळी माझ्या यशला माफ करा. तर आता यश लगेच ह्या मला बोलतो की तुला काय शिक्षा द्यायची ती दे, परंतु मला एकटं नको सोडूस असं यश आपल्या आईला दरवाजा बाहेर उभा राहून बोलत असतो. चुकलो मा मी, तुझ्या पाया पडतो, खूप मोठी चूक केली मी असं यश आता आपल्या या आईला बोलत असतो. परंतु सुलक्षणा काही दरवाजा उघडायला तयार नसते. सुलक्षणा रूममध्ये खूप रडत असते.
यमुना जी आहे, यमुना यशला बोलते की यश, तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, जा तू इथून. तर यश बोलतो की नाही, जोपर्यंत मा मला माफ करत नाही तोपर्यंत मी कुठेच जाणार नाही, असं यश बाहेर यमुनाला बोलत असतो. तर इकडे आतमध्ये सुलक्षणा रडत असते. सुलक्षणाला आता सर्व काही यशला आपण आत्तापर्यंत किती जीव लावलं हे सुद्धा सर्व आठवत असतं आणि निशा आता सर्व काही या कावेरीला आपल्या यशचं सत्य सांगत असते. घरामध्ये आत्तापर्यंत यश आणि आईच्या बाबतीमध्ये काय काय घडलं होतं हे सुद्धा सर्व या आपल्या निशाने, विद्याने कावेरीला सांगितलेलं असतं. जी आहे ती रूममध्ये खूप रडत असते. इकडे यश पण बाहेर खूप रडत असतो. यश इतका काही रडत असतो आणि सुलक्षणा तर तिच्या डोळ्यातलं पाणीच थांबायला तयार नसतं. त्यामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही आपली कावेरी असते, यशला मला जर सॉरी म्हणायचं असेल आणि माफी मागायची असेल तर ती कशा प्रकारे मागायची हे सर्व आता ही आपली कावेरी जी आहे ती या यशला सांगत असते आणि कावेरीची ही आयडिया ऐकून यश खूप खुश होतो. त्यानंतर आता इकडे यशसुद्धा कावेरीच्या सांगितलेल्या आयडियानुसार या आपल्या सुलक्षणाची माफी मागत असतो. तेव्हा कावेरी आणि यश जे असतात ते एकमेकांकडे बघत राहतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.